नमस्कार मित्रांनो, मी ओमकार फुंडे सगळ्यांचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत करतो. तर आता आपला हा असणार आहे पार्ट टू. तर पार्ट वनमध्ये तुम्हाला मी एक शॉर्ट सांगतो. आपण ना एटी फाय फीटचा जगातला सगळ्यात मोठ्या गणपतीची मूर्ती आपण बघितलेली आहे. तुम्ही ते पार्ट वनमध्ये जाऊन बघू शकता, आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्हाला आय बटनमध्ये पण दिसत असेल. तर आता आपण आलो आहे कोल्हापूरचे खूप प्रसिद्ध मंदिरांपैकी एक म्हणजे सिद्धीविनायक मंदिरामध्ये. म्हणजे मंदिराचं काम ना खूप वेगळं आहे या, तुम्हाला दाखवतो मी. पण चला आज जाऊया. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल ना, तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आपण आता आज भेट देऊया, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, इथून एंट्री आहे, इथून आत जायचं आहे आपल्याला. आणि हे बघा, आणि मंदिराचं काम वेगळं आहे एकदम. बघूया आपण आत जाऊन. हे बघा, इथे लहान मुलांना गार्डन बिर्डन आहे खेळायला, छोटे छोटे स्लाइड्स वगैरे आहेत. हे बघा, मस्त मोकळा मैदान आहे इथे. आणि मंदिर बघा, तुम्हाला साईडने दाखवतो मी. हे बघा, एकदम वेगळा मंदिर आहे. आपण आज जाऊया, तुम्हाला आज जाऊन मी दाखवतो सगळं. चला, हे बघा मंदिराचं काम बघा, म्हणजे एकदम गोल आकारामध्ये मंदिर बनवलेलं आहे. ब्राईटनेस वाढवून दाखवतो तुम्हाला. आणि इकडचा परिसर पण ना खूप सुंदर आहे, शांतता आहे, एकदम शांतता आहे. पाऊस नाही, ऊन नाही, म्हणून वातावरण ना एकदम फर्स्ट क्लास झालंय. हे बघा, खूप मस्त आहे. हे बघा, खूप मोठा परिसर आहे इथे. आणि हे बघा, हा आहे मंदिर, इथून आत जायचंय. बंद आहे, बंद आहे का काय माहिती. आणि ही घंटी बघा किती मोठी आहे, आपण वाजूया. एवढी मोठी घंटी, आवाज बघितला, आवाज पूर्ण गुंगलाय. हे बघा, एक हत्ती आहे इथे, इथे मूषक आहेत आणि हा मंदिर आहे. I think मंदिर बंद आहे वाटतं मित्रांनो. तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतो, जेवढं मला दाखवता येईल तेवढं. मित्रांनो, दुपारच्या टायमाला आल्यामुळे ना मंदिराचा गेट बंद आहे. तुम्हाला मंदिर मी दाखवतो पूर्ण, मंदिर दाखवतो मी पूर्ण, कारण तुम्हाला गोल राऊंड मारून दाखवतो, बरं तुम्हाला ganpati bappa दाखवतो. या.
त्यानंतर तुम्हाला मी गणपती दाखवला. हे बघा, इथे पूर्ण अष्टविनायक आहेत. मयुरेश्वर, पूर्ण अष्टविनायक आहेत. हे बघा, इथे सिद्धीविनायक, एकदम गोल गोल नक्षीकाम आहे मंदिराचं. इथे आपला बल्लाळेश्वर, वरदविनायक, पूर्ण अष्टविनायक, पूर्ण मंदिराला साईड पूर्ण गोल अष्टविनायकांची मूर्ती लावलेली आहे, ठेवलेली आहे. चिंतामणी, गिरिजात्मज बघा. आणि हा इकडचा पूर्ण परिसर एकदम शांतता आहे, एकदम शांतता आहे. त्यामुळे मला हळू बोलायला लागतंय. महागणपती आणि इथे विघ्नेश्वर. हे बघा किती सुंदर मंदिर आहे आणि पूर्ण गोल नक्षीकाम आहे, त्यामुळे ना एवढं सुंदर वाटतंय ना मंदिर, खूप मस्त वाटतंय. हे बघा, मला नक्कीच आवडलं असेल मंदिर हा. बघा खाली परिसर खूप सुंदर बनवलं आहे. त्या काकींनी आम्हाला सांगितलं या मंदिराची रचना कशी आहे. म्हणजे तुम्हाला मी अष्टविनायक दाखवले ना सगळे, हे बघा इथे अष्टविनायक आहे. इथे मी प्रत्येक हे खांब आहेत ना, ते प्रत्येक अष्टविनायक अष्टविनायकच्या समोरून तुम्हाला दाखवतोय. बघा हे दोन गणपती बाप्पाचे डोळे, ही सोंड, हा मुकुट, हे दोन कान, ते प्रत्येक पिलर प्रत्येक पिलरच्या इकडे तुम्ही बघू शकता. आणि गण आणि पूर्ण मंदिराला मित्रांनो पिलर नाही आहे, अजिबात पिलर नाही आहे. आणि ह्या मंदिराचं काम अकरा वर्ष झाले आणि नऊ वर्ष मंदिराचं काम चालू होता. नऊ वर्ष मंदिराचं काम चालू होतं. बघा तुम्हाला ह्या इकडनं पण दाखवतो मी, ह्या साईडनी बघा, ह्या साईडने तुम्ही जरी बघाल तरी बघा दोन डोळे, सोंड, कान, एकदम मस्त वाटतंय. ते काकीने सांगितलं म्हणून आम्हाला पूर्ण कळालं याचं मंदिराचं नक्षीकाम. आणि पिलर अजिबात एकही पिलर नाही मंदिरामध्ये आणि सिमेंट विमेंट काही वापरलं नाही, पूर्ण नॅचरल बनवलेलं आहे. सिद्धीविनायक गणपती बाप्पाचं मंदिर आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला मंदिर कसं वाटलं हे देखील मला कमेंटमध्ये सांगा. ही व्हिडिओ तर इकडेच थांबूया. पार्ट टू आपला झालेला आहे, आता जाऊया तिसऱ्या स्पॉटवर म्हणजे आपला पार्ट थ्री. चला तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण एका तिसऱ्या पार्टमध्ये. चलो स्टे ट्यून, बाय.